ताई नमस्कार पहिल्यांदा आपल्याला उमेदवारी भाजपा पक्षाद्वारे मिळालेली आहे प्रभाग नऊ मधून काय मुद्दे घेऊन आपण आहात नमस्कार अ मी मडावी प्रभाग मधून अनुसूचित जमाती आदिवासी राखीव महिला मधून उभी आहे आणि धन्यवाद म्हणते की पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवला आणि जे आपले जसं दिल्लीमध्ये आपले मोदी साहेब आणि महाराष्ट्रामध्ये आपले देवेंद्र साहेब आणि काटोलमध्ये आमचे लाडके नेते जी साहेब यांच्या आशीर्वादाने मी नव्याने उभी राहत आहे आणि त्यांना माझा विश्वास ठेवला आणि त्यांचा विश्वास असंच मी कायम ठेवेल असे मी आशा क करते आणि माझा शंभर टक्के प्रयत्न आहे आणि स सामान्य जनतेपर्यंत पोचायचा सा, आणि त्यांच्या समस्या जाणून घ्यायचं जसं तुम्ही मला विचारलं काय योजना करू किंवा जे काही हेतू आहे असा इतू आहे की जसं आता मी प्रथम आता वार्डामध्ये आली आहे तर पहिलं मनुष्याचं कसं आहे वस्त्र अन्न वस्त्र निवारा त्याचा अन्न वस्त्र तर जाऊ दे पण त्याचा निवारा हा प्रश्न खूप म्हणजे खूप मोठा भारी आहे कुणाची पडके घरं आहे कुणाला घरकू कुणा नाही कोणाला पट्टे नाही आहे हा एक विषय आहे ठीक आहे आपण त्याच्याकडे जाती नाही आपलं सरकार आलं की आपण ते करणारच आहे दुसरी गोष्ट त्याला पाण्याचं आहे त्याला कुठे पाणी चढउतार आहे कुणाकडे पाईपलाईन नाही आहे किंवा नळ नाही आहे ते एक दुसरा भाग झाला तिसरी गोष्ट म्हणजे पाण्याचं झालं त्यांना त्यांच्या ते मुलाबाळांना खेळण्यासाठी गार्डन हवं आहे जे ज्येष्ठ प्रौढ व्यक्ती आहे त्यांनासाठी बसा उठायसाठी ठराविक असं गार्डन किंवा असं जागा बेसिक पाहिजे आहे तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या ज्या जे मुलगी आहे त्यांना आता लाडली बहीण ते आता मला ता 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 तर टच के म्हणजे त्यांनीच मला टच केलं की किंवा की मॅडम आम्हाला तर जून महिन्यापासून लाडली बहीण मिळालीच नाही तर त्यांना उत्तर दिलं की मिळते पण कसं आहे तुमचे पण काहीतरी क्लिअर पाहिजे तुमचं केवायसी केलं आहे का जर तुमचं सगळं क्लिअर असेल तर तुम्हाला मिळेल उगाच म्हणाल की मला दिलं नाही दिलं नाही नुसतं घर बसल्यानं नाही होत असं मी येता असं आणि हां माझं असं नियोजन की जर मी निवडून आले तर प्रथम मी इथे एक छोटीशी अंगणवाडी करायचा माझा विचार आहे जेणेकरून जे महिला उद्योग कामाला जातात शेतीत जातात किंवा कुठं कंपनीत जातात अशा महिलांचे जे आहे मुलं बाहेर असं बाहेर खेळत राहतात कुठे काही करत राहतात त्याच्यासाठी ठराविक जागा असली तर महिला ज्या कामाला जातात तर त्यांना एक आईला कसं एक वेगळं असते की नाही माझी मुलं कुठेतरी सेफ आहे आणि बिन मी बिनधास काम करायला पाहिजे म्हणून मला त्यांच्यासाठी एक अंगणवाडी करायची आहे आणि दुसरा प्रश्न असा आहे की जे गरजू लोक आहे मी ज्या एरियातून राहिलेली आहे तो एरिया म्हणजे अर्जुन नगर आहे आणि सगळ्यात जसं तिथे आदिवासी आहे आदिवासी सगळ्यात जसं गरीब आहे आता मी सर्वे केलेला आहे काही लोकांचे पडके घर आहे काही लोकांना काही भिंती आहे काही नाही आहे पडके तुडके असं बघून मी सुद्धा एक साधारण घरचीच मुलगी आहे पण एका दिवशी किंवा एका दिवशी मी असं काही करणार नाही आहे मला संधी मिळाली याचं मी सोनं नक्की करणार आहे आणि त्यांची जे काही गरजा आहे त्यांच्या मी किती कामी पडू शकतो मला त्यांनी केव्हाही आवाज दिला तर मी केव्हाही त्याच्या पाठीशी उभी राहायला तयार आपण एक महिला आहे महिला सशक्तीकरण आणि महिला स्वयोजार आपलं काय पाऊल माझा असं पाऊल आहे की प्रत्येक स्वतःच्या पायावर स्वबळावर उभं राहायला पाहिजे कोणी महिलाने रिकामा असायला नाही पाहिजे कसा आहे पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून जेव्हा महिला काम करते तर त्या महिला रोजगार हवा ती हे म्हणणार नाही की मला काही घरी काही आणून द्या हे म्हणते ती माझ्या हाताला काहीतरी काम द्या ती म्हणजे याच्यासाठी की माझ्या नवऱ्याला किंवा माझ्या घरच्या लोकांना मी पैशाची मदत करायला पाहिजे कारण की जेव्हा दोन व्यक्ती मिळून झाले जेव्हा काम करते पैसा करते त्याचं घर चांगले शिकतात आणि त्यांचे जीवन सुखी होते आपण हे करून त्याचा प्रयत्न साकार करायचा विचार करू प्रभागात आपण दोन उमेदवार उभे आहेत आणि दोन उमेदवार मिळून कसे काय आपण एकमेकांना मिळून कसे काम करणार आहोत आम्ही एकामेकाच्या विचाराने एकामेकाच्या सहकार्याने आता जे सुभाषकुटे साहेब आहे हे माझ्यापेक्षा सिनियर आहे आणि यांना एक्सपिरियन्सही खूप आहे मी त्यांच्यापेक्षा जुनियर आहे आणि हे माझं पहिलं पाऊल आहे आणि आय होप की मला माहीत आहे की ते मला घेऊन चालत आहे आणि समोरही मला असे पदोपदी मार्गदर्शन करून पक्षाचं मार्गदर्शन राहील आणि आमदार साहेबाचा आहेच प्रश्नच नाही आहे तर त्याच्या सहकार्याने तुमच्या आमच्या प्रेमापुटी माझे सगळे कामं होईल हे मी हे आपल्याला मी प्रभागाच्या मतदारांना हे सांगू इच्छिते की तुम्ही एकदा मला सेवेची संधी द्या तुम्ही मला एकदा सेवेची संधी दिली तर मी तुमचं काम मी करणारच असं नाही आहे समजा तुम्ही लिहि नाही केलं तरी मी करणारच याच्यासाठी करणार आहे कारण की समाजामध्ये मा पक्षाने माझा विश्वास ठेवला त्याचा तर विश्वास मी जिंकणारच आहे पण मी आज त्यांच्या डोर टू डोर फेस टू फेस भेटत आहे तर ते जे माझ्याकडे बघतात जेव्हा ते माझ्या सांग बोलतात एक आशेने बोलतात की हे व्यक्ती आहे की हे माझं काम करणारच आणि अनुसूचित जमातीमध्ये कसं मी काही जास्त हे नाही आहे पण कसं माझ्याकडे पॉलिटिकल कुणी आहे नाही माझे बाबा सुद्धा नाही आहे पण मनामध्ये अशी वेगळी जिद्द आहे की नाही आपल्या समाजासाठी माझंच काही ह्याच काय आपण सर्व धर्म समभाव घेऊन चालतो तर सगळ्या समाजासाठी जे मागासलेले जे गरीब गोर गरीब आहे बीपीएल वर्ग आहे यांच्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे आपण करणारच आहे सरकार सुद्धा करणार आहे ते त्याच्या परीने करणारे पण आपण आपल्या परीने करायला पाहिजे असं मला वाटते